आरक्षणामुळे मुलांना किती त्रास व्हायचा, आता आता अध्यादेश सरकारकडून काढण्यात आलेली घोषणा झालेली आहे.
आरक्षण पाहिजेच होतं, कारण 90% मिळालेल्या मुलांना रस्त्यावर यावं लागत होतं आणि 40-45 वाला मुलगा ऑफिसर होत होता. गरजेचंच होतं ते आणि ते झालं, ते खूप चांगलं झालं. पुढच्या पिढीसाठी खूप खूप चांगलं झालं.
गावावरून अनेक लोक आले होते, हाल अपेक्षा सहन करत आले होते या ठिकाणी आरक्षण मागण्यासाठी. अनेक महिने राहण्याची मुंबईत तयारी देखील त्यांची होती.
हो हो, होती अगदी. पंजाबचं जसं त्यांनी चिरडून लावलं शेतकऱ्यांचं आंदोलन, तसं त्यांना वाटत होतं, तसं महिन्याची रसद बांधूनच लोक इथं पोचलेली आणि त्यांनी केलं ते चांगलं झालं.
नक्कीच काय सांगाल, आरक्षण मिळालेल्या मागण्या पूर्ण झालेल्या, ते देखील गुलाल उधळण्यात आलेला या ठिकाणी.
गुलाल आम्हाला आनंद झाला अतिशय. यश मिळाला हा चांगलाच आहे मराठ्यांसाठी. इतके वर्ष आपण इतके लढा देत होतो काही पैशानी, तर कुठेतरी आज चांगला आनंदमय दिवस उगवलाय मराठ्यांसाठी. पण हा शेवटपर्यंत हा सरकारने मान्यच केला पाहिजे. आज फक्त बोली म्हणतात सरकार आपले मान्य झालाय, पण हे कागदोपत्री आपल्याला पुढे चालून हा भेटलाच पाहिजे. पुढचा आपला आमचा हा भावी पिढी पुढचा कसा जगणार, कसा होणार, यांच्यासाठी किती कठीण आहे आपल्याला. आज एवढे टक्केवारी घेऊन आपण फिया भरतोय, फिया नसल्यामुळे काही काही मुलं आपले आज माघार आहेत. त्यांचं ते यांना भेटलंच पाहिजे. सगळ्या गोष्टींनी आम्हाला आनंद आहे, पण हा आम्हाला कागदोपत्री पुढे सरकारने मान्य करून दिलं पाहिजे.
नक्कीच ह्या आरक्षणासाठी अनेक बलिदान देखील झालेले आहेत, मोठा लढा होता, अखेर या लढ्याला यश मिळालेलं आहे, गुलाल उधळलेला जल्लोष केलेला आहे.
मी तर असं सांगेल, जेव्हापासनं श्री प्रभू रामचंद्रांची प्रतिष्ठापना झाली त्या दिवसापासून आजपर्यंतचं वातावरण जे आहे ते सर्व आनंदमय वातावरण आहे आणि त्याच्यात आम्हाला हे सगळं मराठ्यांना यश मिळालं आहे. तर मी जरांगे साहेबांचं आणि आपले माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांचं खूप खूप आभार व्यक्त करते ह्या गोष्टीबद्दल की त्यांनी आम्हाला आमचे जे हक्क आहेत ते मिळवून दिलेले आहेत.
तुम्ही देखील शाळा कॉलेजमध्ये होता, किती तुम्हाला प्रॉब्लेम व्हायचा यामध्ये?
खूप प्रॉब्लेम असायचे. फीसचं तर काय विचारायलाच नको, फी भरपूर असायची, त्याच्यानंतर पुढे शिक्षणाचा खर्च, त्याच्यानंतर पुढे जॉबसाठी पण आम्हाला भरपूर प्रयत्न करावे लागलेले आहेत.
नक्कीच जरांगे पाटील यांनी उद्या मुंबईला जाण्याचा इशारा दिला होता, मात्र त्या अगोदरच सरकारने येऊन त्यांना आदेश दिलेला आहे, सर्व मागण्या पूर्ण केलेल्या आहेत, त्यांना घरी जाण्याची विनंती केली. कसं बघताय एकूण लढ्याकडे?
एकंदरीत हा लढा फार महत्वाचा होता, कारण हा लढा किंवा हे जे मराठा आंदोलन आहे याचं केंद्रबिंदू मराठवाडा आहे आणि मराठवाडा हा नेहमीच वंचित राहिलेला आहे. त्यांचा अनुशेष प्रचंड मोठा आहे आणि त्या मोस्टली ती लोक आज रस्त्यावर उतरून मुंबईत येऊन येणार त्यांनी हा लढा उभारलेला होता. आशा बाळगते की त्यांना याच्यातनं फायदा होईल, कारण त्यांच्या नोंदी नाही आहेत. सगळे सोयरे हा शब्द वापरलेला असला तरी त्यांना कितपत फायदा होणार आहे हे महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट की हा जो GR आहे हा कोर्टामध्ये टिकवणं, कारण ह्याला चॅलेंज झाल्यानंतर आहे ना हा कोर्टात कितपत टिकेल ह्याची जबाबदारी पण सरकारने उचलायला पाहिजे.
नक्की जरांगे पाटील यांनी देखील पुन्हा पुढे काय झालं तर पुन्हा उपोषण करण्याची तयारी दर्शवलेली आहे, याकडे कसं बघता?
उपोषण होत राहील, कारण मागच्या 42 वर्षांपासून हा लढा सुरू आहे, हा आजचा नाही आहे. अनेक लोक येऊन गेले, अनेक हे झाले, त्याच्यामध्ये ना 2-3 पिढ्या खराब झालेल्या आहेत. उपोषण आहे ना 6 महिने वर्षभर, त्याच्यामध्ये मुलांचे ऍडमिशन, वर्ष, नोकरीची संधी, एज बार सगळं होऊन जातं. तर त्याच्यामध्ये हजारो मुलांचा तोटा होतो, कारण हा समाज काही आहे ना काही लाखांमध्ये नाही, काही करोडोमध्ये. तर आहे ना एका वर्षाने, एका 6 महिन्याने सुद्धा आहे ना फार मोठ्या प्रमाणात.
भरून आधार देणार आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी की जे आज आरक्षणामध्ये 2-2 मार्कासाठी जे मुलं जात आहेत आणि अक्षरशः ते नांगर ओढत आहेत, तिथे त्यांना ट्रॅक्टरला सुद्धा पैसे फी द्यायला नसते नांगर ओढताना, म्हणून त्यांना ते हाल काढायला लागले. मी आज स्वतः पाहिलेलं आहे, माझा भाचा होता मिलिटरीत भरती होताना 2 मार्कसाठी तो आज तो दुसऱ्या नोकरीला आहे. आणि हे होऊ नये म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी या GR वर स्वतःचं कुटुंब समजून त्यांनी काळजी घ्यावी आणि GRचा आणि आरक्षणाचं संतुलन हे समाजासाठी खूप धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी केसरकर असतील, अजितदादा असतील,
manoj jarange साहेब तुम आगे बढ़ो,
हे जरांगे साहेबांना त्यांची पाठराखण नुसती मराठ्यांची पाठराखण म्हणून करू नये, पाठ थोपटू नये, गुलाल उधळू नये, तर आम्हाला रोखठोक या आरक्षणावर फायदा व्हावा. आणि ते फायदा कोणाचा होणार आहे तर MPSC असेल, पोलीस भरती असेल, मिलिटरी भरती असेल, अनेक भरती आहेत, यात आमच्या तरुण मुलाबाळांना त्याचा जरूर फायदा व्हावा. भले तुम्हाला OBCला द्या, अजून कोणाला द्या, भरपूर जणांना द्या, परंतु आमचे 2 लेकरं तिथपर्यंत पोहोचलीच पाहिजे.